नाश्त्यासाठी काहीतरी झटपट चविष्ट काही बनवायचं असेल तर ही रव्यापासून एकदम जाळीदार लुसलुशीत झटपट होणारी रव्याची इडली आणि चटणी एकदा नक्की ट्राय करा. माझ्याप्रमाणे कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न, नाश्त्याला मुलांच्या डब्याला रोज रोज काय बरं बनवायचं, तसा हा नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. नेहमीप्रमाणे कमी साहित्यात साध्या सोप्या पद्धतीत आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण प्रीमिक्स बनवणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर एक कढईमध्ये फक्त 2 चमचे आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलली की 1 चमचा चणा डाळ आणि 1 चमचा उडीद डाळ आपण घातलेली आहे. दोन्ही डाळी घातले की इडलीला चव आणि छान येते. आता ही सगळी जिन्नस काही सेकंद अगदी मध्यम आचेवर थोडी लालसर छान सुगंध येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. खूप जास्त रंग बदलायचा नाही, कारण आणखीन काही जिन्नस आपण यावर परतणार आहोत तर पटकन याचा रंग काळा पडू शकतो. थोडंसं झालं की एक बारीक हिरवी मिरची चिरून घातलेली आहे. 8-10 कढीपत्त्याची पानं हाताने तोडून किंवा चिरून घालायची आहे, म्हणजे याची चव यामध्ये छान येतं. हे सुद्धा थोडा वेळ परतून घेतलेलं आहे. आता इथे मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात बारीक रवा घेतलेला आहे. 3 साईजचा रवा येतो त्यातला मधला म्हणजे 2 नंबरचा रवा आपल्याला इथे वापरायचा आहे. अगदी फाईन नको किंवा अगदी मोठा नको, मीडियम साईजचा आपल्याला रवा वापरायचा आहे. आता रवा आपल्याला साधारणतः मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनटं छान यामध्ये भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त रंग बदलायचा नाही, करपवायचं नाही. अगदी मध्यम आचेवर एक 4 मिनटं आपण छान फुलेपर्यंत परतून घेतला. रंग बघू शकता अजिबात याचा बदललेला नाही. असं चांगला भाजून घेतला की इडलीमध्ये चांगला फुलतो आणि आपल्याला पचायलाही हलका जातो. कच्चा रवा घालण्यापेक्षा असा थोडा भाजून घातला की टिकायला सुद्धा मदत होतं. असं हे प्रीमिक्स तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी महिनाभर फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. जेव्हाही तुम्हाला इडली करायची असेल फक्त प्रीमिक्समध्ये काही जिन्नस घालायची आणि मऊ लुसलुशीत इडल्या तुम्ही तयार करू शकता. असं प्रीमिक्स तुम्ही नक्की करून ठेवू शकता. मुलं बाहेरगावी असतात किंवा हॉस्टेलला वगैरे असतात तर त्यांनासुद्धा तुम्ही असं करून देऊ शकता. संपूर्ण थंड झालं की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये बरणीमध्ये तुम्ही पॅक बंद करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. असं प्रीमिक्स आपलं तयार झालं आहे. आपण लगेचच याच्या इडल्या तयार करणार आहोत. आता 1 कप जर रवा असेल, जरी तुम्ही प्रीमिक्स 1 कप घेत असाल त्याला अर्धा कप दही घेतलेला आहे आणि याच कपाने अर्धा कप आपण पाणी घेतलं आहे. म्हणजे लक्षात असू द्या, ज्या कपाने तुम्ही रवा मोजून घेतलाय त्याच कपाने तुम्हाला दही पाणी मोजून घेणं गरजेचं आहे. जरी प्रीमिक्स तुम्ही वरून मोजून घेत असाल तरी तुम्हाला पाणी आणि दही याच कपाने मोजून घ्यायचं आहे. आता ही सगळी जिन्नस छान आपण एकजीव करून घेतलं आहे. असं हे घट्टसर आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त सरसरीत नको, असं हे हलकंसं घट्ट पीठ आपण भिजवून घेतलं आहे. जर गरज वाटली तर वरून नंतर आपण थोडंसं पाणी घालूया. आता यामध्ये रवा वापरल्यामुळे थोडा भिजायला आपल्याला ठेवणं गरजेचं आहे, म्हणून झाकण लावून एक 5-10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. खूप जास्त वेळ याला भिजत ठेवायचं नाही. आता रवा भिजेपर्यंत पटकन आपण ओल्या नारळाची चटणी 2 मिनिटात कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मेजरिंग कपने अर्धा कप ओल्या नारळाची कापं घेतली आहेत. तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर थोडंसं भिजवून तुम्ही तुकड्यांमध्ये वापरू शकता.
जितकं तुमचं खोबरं तितकीच तुम्हाला भाजकी डाळवं किंवा पंढरपुरी डाळवं तुम्ही इथे वापरू शकता. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं, म्हणजे तुमच्या चटणीला टेक्स्चर आणि चव छान येते. 2 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. आपण इथं थोडं चिंच घेतलेलं आहे. थोडंसं तुम्ही आल्याचा तुकडा घातला तरी आणखीन छान टेस्ट येते. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता सुरुवातीला अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे. छान पावडर झाली की वरून थोडंसं पाणी घालून चटणी फिरवून घ्यायची आहे. असं केलं की खोबऱ्याचे किंवा डाळीचे तुकडे तुमच्या चटणीमध्ये राहत नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडी चटणी आपण पातळ करून घेतली आहे. जितकी घट्ट पातळ चटणी लागते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता. चटणी हवी असेल तर तुम्ही अशीच खाऊ शकता. आपण याला छान फोडणी देणार आहोत, म्हणजे आणखीन पचायला हलकी जाईल आणि चवीलाही छान लागेल. त्यासाठी अर्धी पळी तेल छान कडकडीत आपण फोडणी पात्रात गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, 1 चमचाभर आपण इथे चणा डाळ, पाव चमचा आपण इथे उडीद डाळ घातलेली आहे. दोन्ही डाळी घालणं टोटली ऑप्शनल आहे, फक्त मोहरी घातली तरी सुद्धा चालू शकेल. आता ही जिन्नस चांगली फुलवून घेतलेली आहे. चांगला सुगंध यायला लागला की 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. 8-10 कढीपत्त्याची पानं, अगदी चिमूटभर आपण इथे हिंग घेतलेला आहे. फोडणी न करपता पटकन आपल्याला चटणीवर घालायची आहे. तर अगदी 3 ते 4 मिनिटात झटपट होणारी ही ओल्या नारळाची चटणी आपली तयार झालेली आहे. डोशाबरोबर, इडलीबरोबर, अगदी कशाबरोबर ही चटणी तुम्ही खाऊ शकता. चटणी झाली आहे. दुसरीकडे आपल्या इथे रवासुद्धा छान भिजून तयार झाला असावा. एकदा झाकण उघडून बघूया. तर हवं तितकं पाणी सगळं रव्याने शोषून घेतलं. पीठ पूर्वीपेक्षा थोडं घट्ट झाल्यासारखं आपल्याला इथे दिसत असेल. जर असं घट्ट वाटलं तरच थोडंसं वरून पाणी घालायचं आहे. म्हणजे सेम कपने पुन्हा आपण पाव कप साधं पाणी घेतलं आहे, त्यातलं अर्धं घातलं आहे, अर्धं आपण नंतर घालूया. आणि पुन्हा आपण छान एकजीव करून घेतलेलं आहे. असं छान 2 मिनटं फेटून घेणार आहोत, म्हणजे ही सगळी जिन्नस छान एकजीव होतील. तुम्ही पिठाची पुन्हा कन्सिस्टन्सी बघू शकता. नेहमीचं इडली डोशाचं पीठ कसं असतं त्यापेक्षा थोडं आपल्याला घट्ट पीठ हे ठेवायचं आहे, म्हणजे इडली चांगली फुलायला मदत होईल. जर खूप पीठ पातळ केलं की चपट्या इडल्या किंवा चिवट इडल्या तयार होतील. अगदी आयत्या वेळेस इडल्या करायच्या असतील तर चवीपुरतं मीठ आणि अगदी अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट घातलेला आहे. तुम्ही सोडा घालू शकता अगदी पाव चमचा. आता पुन्हा ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. तत्पूर्वी जे पाव कपातलं थोडंसं पाणी ठेवलेलं होतं ते यावर घातलं आहे, म्हणजे हे छान ॲक्टिवेट होईल. आणि पुन्हा एकाच डायरेक्शनमध्ये 1-2 मिनटं चांगलं आपण हे फुलवून घेतलं आहे. असं हे पीठ इडली बनवण्यासाठी आपलं तयार झालेलं आहे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, सोडा किंवा इनो तुम्ही जे काही घालत असाल पटकन इडल्या बनवायला घ्यायच्यात, म्हणजे इडल्या चांगल्या फुलतात. जर तुम्ही हे असंच ठेवून दिलं तर इडल्या फुलणार नाही, त्या चपट्या होतात. म्हणून सोडा घालण्यापूर्वीच इडलीच्या भांड्याला तेल लावून घ्यायचे. असं काजूचे तुकडे आवडीप्रमाणे आपण सजवू शकतो. आणि पटकन यावर आता आपण हे पीठ घालणार आहोत.
सोडा घातल्यानंतर पटकन इडल्या बनवायला घ्यायच्यात, लक्षात असावं. पिठामध्ये सोडा घालण्याआधीच आपण पाणीसुद्धा इथे स्टीमरमध्ये उकळायला ठेवलेलं होतं, भांड्याला तेल लावून घेतलेलं होतं. म्हणजे अगदी आयत्या वेळेस पटकन भांड्यामध्ये तुम्हाला हे इडलीचे स्टँड ठेवता येईल. आता यामध्ये आपल्याला ही दोन्ही स्टँड ठेवायचं आहे. तर आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः मोठ्या आकाराच्या 9 इडल्या तयार होतात. तुम्ही अगदी छोट्या छोट्या करत असाल तर एक 12 ते 13 तुमच्या इडल्या तयार होतील. झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर फक्त 10 मिनटं घड्याळात बघून आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. Rava idli असल्यामुळे फार जास्त याला शिजवावं वगैरे लागत नाही. 10 मिनटं झालेली आहे, एकदा झाकण उघडून बघणार आहोत. तर बघू शकता काय मस्त फ्लफी आणि छान पांढऱ्या शुभ्र इडल्या आपल्या मस्त फुललेल्या आहेत. अजिबात कोणतीही इडली तुम्हाला चिरल्यासारखी, तुकडे पडल्यासारखी दिसत नसेल. अगदी अख्खीच्या अख्खी आपली इडली तयार झाली आहे. 10 मिनिटानंतर गॅस बंद करून स्टँड आपण थोडं खाली करून थंड करायला ठेवून देणार आहोत. हलकंसं कोमट झालं की आपसूक याच्या इडल्या यापासून वेगळ्या होतात. असे या छान जाळीदार लुसलुशीत कोणतीही पूर्वतयारी न करता नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी काही बनवायचं असेल तर ही झटपट होणारी रव्यापासून इडली आणि चटणी नक्की करून बघा. एकदम जाळीदार मस्त लुसलुशीत छान मऊसूत अशी इडली आपली तयार होते. आता या इडलीमध्ये नेहमीपेक्षा छान फोडणी घातल्यामुळे ही इडली खायला अगदी अशीच पण छान लागते. सांबाराबरोबर चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. अशी ही चटणी इडली नक्की करून बघा. कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की कळवा. आणि आपल्या Cooking ticket Marathiचे मसाले ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, आम्हाला मेसेज करू शकता. आपली Cooking Ticket Marathiची वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटवरून सुद्धा ऑर्डर करू शकता. जर तुम्हाला COD हवं असेल तर Flipkartला सुद्धा आपले मसाले उपलब्ध आहेत. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.